Good morning, my name is Sambhaji Tayde and I am a fitness coach. मी एक आरोग्य सल्लागार आहे आणि गेल्या 5 वर्षापासून आरोग्यदानाचं काम करतो. या 5 वर्षामध्ये 5 किलोपासून तर 50 kg पर्यंत वजन कमी करण्याचा अनुभव आमच्या DST wellness सेंटरच्या पाठीमागे आहे. मित्रांनो, असं म्हणतात की if you change your habit, your habit will change you. जर तुम्ही तुमच्या सवयी बदलल्या तर तुमच्या सवयी तुम्हाला सुद्धा बदलू शकतात. एवढ्या ताकद आपल्या सवयीमध्ये आहे. मित्रांनो, आज आरोग्य हीच संपत्ती असं आपण प्राचीन काळापासून मानत आलेलो आहे. पण खरं सांगा की जेवढं महत्व आपण संपत्तीला देतो तेवढं महत्व आपण संपत्ती कमवणाऱ्या व्यक्तीला देतो का? जेवढं महत्व आपण कामाला देतो तेवढं महत्व त्या काम करणाऱ्या व्यक्तीला देतो का? जेवढं महत्व आपण गाडीला देतो तेवढं महत्व आपण आपल्या स्वतःच्या बॉडीला देतो का? तर हा विचार करण्यासारखा विषय आहे. मित्रांनो, आज जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला या 5 गोष्टीवरती काम करावं लागेल. पहिलं, आपल्याला स्वतःसाठी 1 तास स्वतःसाठी राखून ठेवावा लागेल, कारण की वेळ कोणालाच मिळत नाही आणि वेळ कोणाकडेच नसतो, तो वेळ काढावा लागतो. दुसरं, आपल्याला 100% सकस संतुलित आहार खावा लागेल. जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं आहे तर चांगलं खावं लागेल, चांगलं बनायचं आहे तर चांगलं खावं लागेल. तर त्यासाठी आपला आहार हा सकस आणि संतुलित असला पाहिजे. तिसरा, आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्याला पाणी प्यायचं आहे. मित्रांनो, आज भारतामध्ये वॉटर डिफिशियन्सीमुळे सुद्धा बरेच आजार आपल्याला लागत आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच आजारांना सामोरं जावं लागतं. म्हणून पाणी हा आपल्या शरीरासाठी आवश्यक घटक आहे. चौथा, मित्रांनो, आज कामाच्या ओघामध्ये आणि स्पर्धेच्या युगामध्ये जर आपलं सगळ्यात अगोदर जर काही उडालेलं असेल तर ते आहे आपली झोप. मित्रांनो, शांत झोप घेणे हे अतिशय महत्वाचं आहे, कारण की झोपेमध्ये शरीर तयार होतं, झोपेमध्ये विचार तयार होतात आणि ज्याची झोप चांगली असते त्याचा दिवस सुद्धा चांगला जातो. आणि शेवटी मित्रांनो, आपल्याकडे सर्व आहे, आपल्याकडे घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, सर्व आहे, पण जर आपल्याकडे चांगले मित्र आणि चांगले विचार नसतील तर आपण आनंद या जीवनाचा घेऊ शकत नाही. आणि म्हणून चांगले विचार आपल्याला घेणं गरजेचे आहे, चांगले विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या सगळ्यांविषयी आज DST wellness सेंटरच्या माध्यमातून आम्ही रोज सकाळी तुम्हाला 1 तास शिकवण्याचं काम करतो. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये बदल करण्यासाठी मी तुम्हाला नक्की मदत करेल. त्यासाठी तुम्हाला DST wellness सेंटरला साइन अप करायचं आहे आणि जर काही अडचण असल्यास तर तुम्ही मला सुद्धा फोन करू शकता. 1 तास स्वतःसाठी भेटूयात आपण सकाळी 1 तासाच्या सेशनमध्ये. तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, पासवर्ड दिलेला आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. 3 दिवस फ्री डेमोसाठी यायचंय, 3 दिवस अनुभव घ्यायचा आहे. सगळं चांगलं वाटल्याच्या नंतरच निर्णय घ्यायचा आहे, कारण की अनुमान लावून चालणार नाही, अनुभव घ्यावाच लागेल. तर चालेल, thank you.